रघोजी ट्रान्सपोर्ट जवळ मद्यपींचा रात्रभर नागरिकांना त्रास होत असून या संदर्भात प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली आहे.
रघोजी ट्रान्सपोर्ट धोत्रेकर वस्ती येथील श्री शिवशक्ती मंदिराजवळील कट्टा हा सध्या काही मद्यपींच्या अड्ड्यात रूपांतरित झाला आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार दररोज रात्री इथं मद्यप्राशन करून गोंधळ घालणाऱ्यांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे या संदर्भात तक्रार केली असूनही कोणतीच ठोस कारवाई अद्याप करण्यात आली नाही, अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे.
काय लोक येते ते बसते ते, आम्ही काय तर बोलायला गेल्यावर भांडणं करते ते काय देवळासमोर काय आम्हालाच म्हणते ते, हे इकडे बे तिकडे बे म्हणते ते. हां, आम्ही काय म्हणायला जात नाही उगं ते. मी एकटा राहतो रात्री बेरात्री काय असल्यामुळं मला मला काहीच बोलता येत नाही ते, त्याच्यामुळं मी गप बसत असतो. बायका असते ते असते ते इथंच बसते ते, संध्याकाळी 9 वाजत नाही 10 वाजत नाही ते येऊन बसते ते करते ते. दुपारीनं 11च्या नंतर इकडं चालूच असते. तुला काय झालं बे, तू काय बे मोठा गेला का, सरकारच्या रोडवर बसलो ह्याच्यावर बसलो म्हणते. मी मग त्याच्यामुळं भिऊन मी हानमार करतात म्हणून भिऊन मी काहीच बोलत नाही त्यांना.
आमच्या घरासमोर रोज गोंधळ चालतो. महिलांना रात्री बाहेर पडण्याची भीती वाटते. पोलिसांकडे अनेक वेळा तक्रार करूनही कारवाई होत नाही, अशी भावना इथल्या रहिवाशांनी व्यक्त केली आहे. परिसरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनानं यात त्वरित लक्ष घालावं आणि इथं गस्त वाढवावी अशी मागणी करण्यात येत आहे.